नमस्कार माझ्या ऑनलाईन मित्रांनो, सर्व काही ठीक आहे ना? तर आज मी vaccum cleaner हे marathi natak नाट्यगृहात पाहायला आलेलो आहे. तर मित्रांनो, माझी आपल्याला एक विनंती आहे की आपण हे धमाल मराठी विनोदी नाटक हे नाट्यगृहातच जाऊन पाहावे अशी माझी विनंती आहे. धन्यवाद.
तुझा आत्ताचा पैसा, तेव्हाही घर चालत होतच, मी चालवत होते ते. तुला कळलं तरी का तुझी मुलं कधी आणि कशी मोठी झाली ते? तुला फक्त रात्री घरी आल्यावर अर्धा तास खेळायला खेळणी हवी असायची, त्यासाठी मुलं होती.
म्हणजे मुलांसाठी मी काहीच केलेलं नाहीये.
काय केलंस तू मुलांसाठी सांग मला?
परीक्षितला ऍक्सिडेंट झाला होता, तर 5 दिवस त्याच्या उशाशी कोण बसून होता? तुझा बाप.
नाही, त्याचाच बाप बसून होता. पण बाप म्हणवून घ्यायचं तर एवढं तरी करायलाच हवं नाही का? एरवी काय केलेस तू मुलांसाठी?
काय केले? तुझी हिंमत कशी होती विचारण्याची काय केले?
तू कधी मुलांच्या ओपन डेला तरी आलास का रे? हा,
जेव्हा जमेल तेव्हा मी आलोय. पुढे पुढे तूच मला ओपनिंगची तारीख सांगणं बंद केलं. तुला माहिती होतं ना आता मी काहीच करू शकत नाही.
पण मी सांगायची काय वाट बघत होता?
हा, चालतं. नवरा पैसे कमावतोय आणि होतो इंजिनियरवाल्याच्या घशात. आज काय म्हणजे सोफा सेट बोलते, आज काय खुर्च्या बोलते, आज काय बेडच बोलते.
हो, मला या गोष्टींमध्ये सुख शोधायला लागतं, कारण बाकी कुठलंही सुख तुम्हाला देत नाहीस.
तुला सुख मिळत नाही याचं कारण तुझ्या मनात संशय आहे.
संशय नाही, खात्री आहे मला, तू अजूनही शेण खातोयस त्या जल्पाबरोबर.
हा, कुणाला तरी पडली आम्ही काय करतोय याची. टूर ना टूर एकदम असलंय. आता मी जेव्हा कॉन्ट्रॅक्ट साईन केली ना तेव्हा तुला माझ्याकडून एक नवीन कोरी गाडी गिफ्ट.
<laughs> नको नको, माझा आहे तो खटारा उत्तम आहे.
तो खटारा भंगारा सुद्धा कोणी घेणार नाही.
बाबा, त्यापेक्षा तुम्ही आणि आई मस्त वर्ल्ड टूरला जा.
झालं
म्हणजे घरातली भांडणं परदेशात जाऊन करायचं.
काय हे असं आहे. हा,
आईचं काळीच नाहीये ना तुला? तुला नाही कळायचं.
आईच्या काळी नाहीये म्हणजे बाप सगळे चुतिया.
हे बघ रंजन, मला जावयासमोर तमाशा नको आहे.
हा बघा, जावई नाही, माझा मुलगा आहे आणि मी जे काय म्हणतो याला सगळं माहित असतं.
याचाच वाद होतो सदा.
आमच्या दोघांमध्ये
काय झालंय?
State level inter college dance dance inter college volleyball competition, kabaddi, athletics, carrom.
बुद्धिबळ, गायक, चित्रकार कमी पण चालेल. याला काहीच जमत नाही. नाटकात व्हायचं याला. मागायला साडी त्याच वेळेला मी तो बजावलं, तुम्ही या घरात येत नाही.
पण शॉक बसतच होता. ए ए बाई, तू आता हात लावायला जाऊ नको हं तिकडे, उगाच शॉक बीक बसायचा.
आई, अगं मग रिटर्न का नाही करत आहेस?
हो, करेन रिटर्न.
तसं काय, एवढ्या महागाची वस्तू घेऊन ठेवायची, मग ती पडून जाणार आहे का कोपऱ्यात तिकडे?
प्रिया, तू आता तुझ्या बापासारखा मला शहाणपणा शिकवू नकोस हं. बाकी काही नाही मिळत आहे ना मला या लग्नात, मग या महागाच्या वस्तू घेऊन करून घेते मी स्वतःच समाधान.
आई,
आणि हल्ली एक बरं आहे, बाहेरही पडावं लागत नाही. क्रेडिट कार्डचा पिन नंबर टाकला की येत आहे सगळं घरी आपसूक.
हे बॉक्सेस तू अजून उघडूनही बघितले नाहीयेस आई.
उघडेल. काहीच निघत नाही, आल्या दिवसापासून बंदच.
काय झालं काय मला पण?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांब, एक मिनिट.
हा,
तुम्हाला सांग, आपण किती वेळ बेशुद्ध होतो?
पण त्याचा काय संबंध आहे त्यांच्या?
सांग ना, वाजलेत किती ते सांग ना.
हे बघ, वाजले बघ.
हे मग 10च वाजतायत.
नाही 10.
मी त्या सेक्रेटरी बरोबर भांडण करून वर आलो तेव्हा 10ला 10 कमी होते.
हा हा
त्यानंतर मग पिहू गेली, त्यानंतर
हा, आपण भांडलो पुढे.
म्हणजे फार वेळ नाही गेलाय मध्ये.
हा,
आपण हार्डली मिनिट भर बेशुद्ध होतो.
म्हणजे त्या मिनिटाभरात हे असं झालं. कसे शक्य आहे मिनिटाभर?
जा उघड जा, दरवाजा उघड जा.
मी नाही उघड. हे बघ रंजन, हे आपले असं झालंय ना, तोपर्यंत जरा काळजी घे.
हो हो, घेतो, मीच घेतो सगळी काळजी.
हा,
काळजी नाही, काळजी नाही.
आणि सगळ्यात आधी हे उठसूट कुठेही खाजवायचं बंद कर.
आता येते खास, त्याला काय करू?
तुझे खाजवू नको.
ठीक आहे, बस.
हे रंजन, हे रंजन, हे हा भूताटकीचा प्रकार तरी
छ्या,
म्हणजे एखाद्या स्पिरिच्युअल हिलरला जर आपण
ही सगळी चुत्यागिरी असते हा.
शिवी नको देऊ उगाच उगाच. तेव्हा तू माझ्या त्यासोबत शिव्या देणं बंद.
तुझं काय चाललंय मगासपासून? हे बंद ते बंद.
हा
तू आधी हे पाहिल्यासारखं वागणं बोलणं बंद कर.
हा,
लोकांना हेमल्या वाटेन मी. Be a man.
I am not a man.
हे सगळं ना तुझ्या त्या दीड दमडीच्या व्हॅक्युम क्लीनरमुळे झालंय.
मग हे सगळं दोष काय तो माझा. आता तो vaccum cleaner.
शांत राहा, सुचू दे मला काहीतरी. उठ. हा बोल शक्ती. हो देते देते. हा, शक्तीला माझ्याशी बोलायचंय. बोलत आहे.
काय बोलू,
काय म्हणतोय ते बघ आणि बोल.
काय बोलू?
काय नाही हा मी आहे. हे बघ काय वेळ झवेगिरी झाली बघ. काय माहिती काय झालंय?
माझे केस कोणी कापले? माझ्या अंगावर केस
काय चुत्यागिरी आहे.
शिव्या नको देऊ उगाच उगाच.
हा, शिव्या काय देऊ नको. हा काय जोक झालाय? बाई झालं होय. हे बघ.
तू बाई नाही, तू मी झालंय.
बाबा ग,
ते
तुम्ही गेला नाहीत अजून
कुठे?
ऑफिसला?
ऑफिसला? हा निघालाय तो, तो निघाला बाबा.
निघालाय तो.
हा हा, तो म्हणजे मी निघालाय तो आत्ता आत्ता तो मी निघाला म्हणजे
एनिवे, आई चहा करणार असेल तर पटकन मी एक कप पिऊन निघेन म्हणते.
आत्ता करून आणते चहा.
पावडर संपले.
पावडर संपली आहे, पावडर कधीच संपली.
पावडर संपली? कालच आपण हायपर सिटी मधून शॉपिंग केलं ना, तेव्हा घेतली होतीस ना चहा पावडर? मी हिला विचारलंय की हे ब्रँड चेंज केलाय का म्हणून.
अय्या ब्रँड.
हो हो हो, घेतली होती चहा पावडर, घेतली होती.
हा, नेमकी काउंटरवर विसरून आली असणार नेहमी सारखी. वेंधळी कुठली.
काय आहे तू पण बिलात लावली असणारच त्यांनी.